हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल सोनी ट्युटोरियलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एस वाय बी ए पर्यावरण अभ्यास ई व्ही एस दोनशे एक या पुस्तकातून प्रश्नोत्तर बघणार आहोत. तुम्हाला अभ्यास करायला सोपं जावं म्हणून मी तुम्हाला छोट्या पुस्तकातून प्रश्न उत्तर वाचून दाखवत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये व्हिडिओ शेअर करा. तर चला आता आपण अभ्यासाला सुरुवात करूया. प्रश्न घटकाचं नाव आहे पर्यावरण संकल्पना. तर प्रश्न आहे की पुढील प्रश्नाची पंच्याहत्तर ते शंभर शब्दात उत्तरे लिहा. मी तुम्हाला छोट्या पुस्तकातून प्रश्न उत्तर सांगत आहे. तुम्ही तुमच्या शहरामध्ये कोणत्याही पुस्तकाच्या दुकानात जाऊन तिथे विचारू शकता की एस वाय बी एचं पुस्तक द्या, छोटं प्रश्न उत्तराचं, कोड नंबर सांगायचा, तुम्हाला बरोबर ते हे पुस्तक देतील छोटं प्रश्न उत्तराचं. आणि मोठ्या पुस्तकातून मोठ्या लेसनमधून तुम्हाला मी टॉपिक सांगणार आहेच नंतर, पण सध्या मी पहिले तुमचे प्रश्न उत्तर घेत आहे जेणेकरून तुमचा अभ्यास लवकर झाला पाहिजे. महत्त्वाचे मुद्दे आहे याच्यामध्ये, ते तुम्ही लक्षात ठेवा आणि मनाच्या भाषेमध्ये उत्तर लिहा. तर पहिला प्रश्न आहे पर्यावरण म्हणजे काय ते स्पष्ट करा. हा सुद्धा प्रश्न येऊ शकतो. त्याचं उत्तर आहे पर्यावरण इन्व्हायरमेंट इन्व्हायरमेंट ही संज्ञा फ्रेंच भाषेतील इनव्हिरियन या शब्दापासून प्रचलित झाली आहे. इनव्हिरियन याचा अर्थ टू सराउंड म्हणजे सभोवतालची असणे, सभोवतालची असणे किंवा सभोवतालची परिस्थिती असा आहे. मराठीत पर्यावरण या शब्दाची फोड परी प्लस आवरण अशी केली जाते. पर्यावरणात वनस्पती, मानव व प्राणी, सूक्ष्मजीव इत्यादी जैविक घटक आणि अजैविक घटकामध्ये हवा, पाणी, जमीन याचा समावेश होतो. यापैकी काही घटक मानवनिर्मित व काही घटक निसर्गनिर्मित असू शकतात. या सर्व घटकाची परस्पर क्रिया सातत्याने सुरू असते. यातूनच पर्यावरण निर्मिती होते. यामुळेच पर्यावरण ही संकल्पना बहुव्यापक व सर्वसमावेशक आहे. एकंदरीत पर्यावरण अभ्यासामध्ये सजीवाचे अस्तित्व, वाढ, विकास व प्रजनन संबंधित भौतिक आणि जैविक घटकाचा समावेश होतो. प्रश्न क्रमांक आहे दोन. पर्यावरण स्थल सापेक्ष, कालसापेक्ष आणि जीवन सापेक्ष आहे असे का म्हटले आहे म्हटले जाते? आता याचं आपण उत्तर बघू. त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छिते की हा लेसन खूप मोठा आहे, घटक क्रमांक एक पर्यावरण संकल्पना. तर मी याचं तुमचं दोन किंवा तीन व्हिडिओमध्ये याचा अभ्यासक्रम घेईल प्रश्न उत्तरांचा, कारण याचे प्रश्नोत्तर खूपच मोठे आहे, व्हिडिओ खूपच मोठा होईल आणि व्हिडिओ किती मोठा झाला तरी तुम्ही व्यवस्थित ऐकून याचा अभ्यास करायचा आहे, मध्ये स्किप करायचं नाही, हे लक्षपूर्वक ऐकायचं आहे. तर याचं उत्तर आहे पर्यावरण हे स्थळ व काळाप्रमाणे बदलत जाते व म्हणूनच पर्यावरणीय स्थिती याला स्थल कालसापेक्ष असे म्हटले जाते. ते असं उलटा प्रश्न विचारू शकता की स्थल कालसापेक्ष परिस्थिती म्हणजे काय, तर तुम्ही हे लक्षात ठेवलं पाहिजे. इथे उदाहरणार्थ समुद्र किनाऱ्यावरील व हिमालयीन पर्यावरणीय स्थितीत फार मोठा फरक दिसून येतो. समुद्र किनाऱ्यावरील असलेली व वनस्पती, प्राणी जीवन येथील पर्यावरण भिन्न असते. <coughs> तर उंच पर्वतीय हिमालयीन वनस्पती व प्राणी जीवनात भिन्नता आहे. याचाच अर्थ एकाच काळात भिन्न भिन्न प्रदेशात भिन्न भिन्न प्रकारचे पर्यावरण आढळून येते. पर्यावरण जीव सापेक्ष असते, कारण एका पर्यावरणातील सजीवांना दुसऱ्या पर्यावरणात पोषक परिस्थिती नसते. उदाहरणार्थ, पाण्याबाहेर काढलेला मासा तडफडून मरतो, तर इतर स्थलचर प्राणी पाण्यातील कमी प्रमाणात असलेल्या व श्वसनास निरुपयोगी असलेल्या विद्राव्य प्राणवायूमुळे मृत्यू पावतात. थोडक्यात थोडक्यात प्रत्येक पर्यावरणाचा स्वतःचा असा एक समतोल असतो. प्रश्न आहे तिसरा, पर्यावरणशास्त्राची व्याख्या द्या. त्याचं उत्तर आहे, पर्यावरणातील सर्व सजीव व निर्जीव घटकाचे संवर्धन व्यवस्थापन करण्याची पद्धतीचा अभ्यास म्हणजे पर्यावरण होय. ब सजीवाचे जीवित राहणे, वाढ, विकास व पुनरुत्पादन यावर प्राकृतिक व सजीव घटकाचा होणाऱ्या संयुक्त परिणामास पर्यावरण असे म्हणतात. क कोणत्याही प्रदेशातील नैसर्गिक आणि सांस्कृतिक घटकाचा मानवी जीवनावर होणारा परिणामाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे पर्यावरणशास्त्र. पर्यावरण म्हणजे मानव राहत असलेल्या ठिकाणच्या सभोवतालची परिस्थिती होय. प्रश्न आहे चौथा, पर्यावरण स्व शास्त्राचे स्वरूप व्याप्ती स्पष्ट करा. त्याचं उत्तर आहे की पर्यावरणशास्त्र हा हा विषय बहुव्यापक असून तो सर्वस्पर्शी असा आहे. निरनिराळ्या विषयातील मूलतत्वांचे <coughs> व संकल्पनाचे पर्यावरणात उपयोजन केलेले आढळते. औद्योगिक क्रांतीनंतरच्या काळात वाढत्या तंत्रज्ञानामुळे व मानवी लोकसंख्येतील विस्फोटामुळे अनेक मानवनिर्मित समस्या निर्माण झाल्या, तर त्यातील काही अतिस्वार्थामुळे तर काही अज्ञान, निखळ दारिद्र्य, बस बुरसटलेल्या कल्पना व अंधश्रद्धा यातून निर्माण झाल्या आहेत. पर्यावरणातील नैसर्गिक चक्रात मानवाने हस्तक्षेप केल्याने पर पर्यावरणीय अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. बेसुमार वृक्षतोड, कारखानदारी, अमर्याद नैसर्गिक साधनांचा साधनसंपदाचा वापर, कृत्रिम खते, जंतुनाशके, कीटकनाशके याचा मोठ्या प्रमाणावर वापर ह्यामुळे अनेक पर्यावरणीय समस्या निर्माण झाल्या आहेत. त्यात जागतिक तापमान वाढ, जलचक्रातील बिघाड, ओझोन वायूचा क्षय, हवा, पाणी, ध्वनी व प्रदूषण, भूप्रदूषण, पूर, अवर्षण, वन्य पशु पक्ष्यांचे नामशेषत्व, वाळवंटीकरण याचा अंतर्भाव होतो. तर तुम्ही अशा मनाच्या भाषेमध्ये याचं उत्तर सहजरित्या लिहू शकतात. पर्यावरण एकदम जनरल आहे, त्याच्यावर आपण मनाने खूप व्यवस्थित उत्तर लिहू शकतो. मनाच्या भाषेत पेपर लिहिल्याने आपल्याला जास्तीत जास्त मार्क मिळतात. कॉपी करून मार्क्स मिळत नाही, पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही. तर मनाच्या भाषेत उत्तर लिहायचे आहे. प्रश्न आहे पाचवा, पर्यावरणातील नैसर्गिक घटक कोणते ते स्पष्ट करा. उत्तर आहे पर्यावरणातील नैसर्गिक घटक एक आहे मृदावरण, त्याचा आहे प्राणी, जलावरण, वनस्पती, वातावरण, सूक्ष्मजीव. एक मृदावरण नैसर्गिक पर्यावरणातील मृदावरणाचा हा पहिला घटक होय. एखाद्या प्रदेशात कोणत्या प्रकारची मृदा आढळते, ती कोणत्या खडकापासून तयार झाली आहे, यावर सुपीकता ठरते व त्यानुसार त्या मातीत विशिष्ट प्रकारच्या वनस्पती उगवतात. उदाहरणार्थ आहे दख्खनच्या दख्खनच्या पठारावरील काळी माती ही ऊस, कापूस व गहू पिकासाठी उपयुक्त, तर गंगेच्या खोऱ्यातील सुपीक गाळाची माती सर्व प्रकारच्या पिकासाठी उपयुक्त, तर रेताड माती वनस्पतींना उपयुक्त नसते. तर दोन, जलावरण. नैसर्गिक पर्यावरणातील दुसरा महत्त्वाचा घटक हे पृथ्वीवरील पाण्याचे आवरण होय. एकूण पाण्याच्या साठ्यात साठ्याच्या सत्त्याण्णव टक्के पाणी महासागरात तर उर्वरित तीन टक्के पाणी जमिनीवर आढळते. या तीन टक्के ताज्या पाण्यापैकी सत्याहत्तर टक्के भाग ध्रुवीय बर्फात तर बावीस टक्के भू भूगर्भातील जलात व केवळ एक टक्का पाणी नद्या व सरोवरामध्ये आढळते. पृथ्वीवरील हे पाणी जलचक्रातून सतत चक्रित होत असते व पाऊस, बर्फ, वृष्टी, गारा यातून परत पृथ्वीवर येत असते. पर्जन्याच्या प्रकारातून प्रकारानुसार व प्रमाणानुसार एखाद्या प्रदेशातील वनस्पती जीवन ठरत असते. उदाहरणार्थ विषुववृत्तावरील बारा महिने पाऊस व भरपूर सूर्यप्रकाश असतो व त्यामुळे विषुववृत्तीय वने ही अतिशय घनदाट व उंच वृक्षांची असतात व ह्या उन वनात मुबलक प्रमाणावर वनजी वन्यजीव आढळते. तर सूचीपर्णी वनात पर्जन्य बर्फ स्वरूपात येते, म्हणून तेथील वनस्पती उंच व टाक टोकदार असतात, जेणेकरून झाडातील झाडावरील बर्फ खाली पडू शकतो. अशा वनामध्ये वनजीवन कमी प्रमाणात आढळते. तीन, वातावरण. नैसर्गिक पर्यावरणातील तिसरा महत्त्वाचा घटक म्हणजे वातावरण. पृथ्वीच्या वेढलेल्या हवेच्या आच्छादनाला वातावरण म्हणतात. तर वा आच्छादनाला म्हणजे वातावरण कशाला म्हणतात, तर हे लक्षात ठेवायचं एवढं की पृथ्वीच्या पृथ्वीला वेढलेल्या हवा हवेच्या आच्छादनाला वातावरण म्हणतात. या वातावरणात विविध प्रकारचे वायू, बाष्प व धुलीकण अस असतात. वातावरणातील प्रमुख घटक म्हणजे हवामान, तापमान, आर्द्रता व सूर्यप्रकाश हे होत. हवामानानुसार त्या प्रदेशातील वनस्पती, प्राणी जीवन प्रकार व प्रमाण ठरतात. उदाहरणार्थ समी समीतोष्ण व उष्णकटिबंधीय प्रदेश सजीवांसाठी अनुकूल, तर अतिशय टुंड्रा व उष्ण आफ्रिकेतील वाळवंट सजीवाच्या वाढीवर मर्यादा घालतात. प्रश्न आहे सहावा, सांस्कृतिक पर्यावरण म्हणजे काय? त्याचं उत्तर अशा प्रकारे आहे. प्रश्न येऊ शकतो पेपरला, सांस्कृतिक पर्यावरण म्हणजे काय? कोणताही प्रश्न टाकतात ते, तर आपण सर्व थोडे थोडे मुद्दे लक्षात ठेवले पाहिजे, म्हणजे आपण आपल्या मनाच्या भाषेत याची उत्तरं सहजरित्या लिहू शकतो, आपला पेपर कोरा सुटणार नाही. तर उत्तर आहे, या प्रकारचे पर्यावरण मानवाने तयार केलेले असून ते कृत्रिम असते. मानवाने स्वतःच्या पर्यावरणाचा उपयोग स्वतःच्या गरजा पुरवण्यासाठी सतत केलेला दिसतो व याच प्रयत्नातून त्यांनी स्वतःचे असे वेगळे पर्यावरण तयार केलेले आहे. मानवनिर्मित पर्यावरणाच्या प्रमुख घटकामध्ये लोकसंख्या, अधिक सामाजिक, राजकीय व तांत्रिक घटकाचा समावेश होतो. मानव हा इतर सर्व प्राण्यापासून त्याच्या बुद्धिकौशल्यामुळे वेगळा आहे व ह्यामुळेच त्याचे पृथ्वीवर स्वतःचे असे वेगळे स्थान आहे.
प्रश्न आहे सातवा, लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणाऱ्या घटकाचे विश्लेषण करा. उत्तर आहे, पर्यावरणातील नैसर्गिक साधन संपत्तीप्रमाणे मानवी संपदेचे पृथ्वीवरील वितरण असमान आहे. जगाच्या एकूण पृष्ठभागापैकी एक ते तीन भागावर वस्तीच नाही, तर दुसरीकडे एकूण लोकसंख्येपैकी तीन चतुर चतुर्थांश लोकसंख्या आग्नेय आशिया, युरोप व उत्तर अमेरिकेसारख्या काही भागात एकवटलेली आहे. या लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणाऱ्या घटकामध्ये भौगोलिक, आर्थिक, सामाजिक, राजकीय, ऐतिहासिक घटकाचा समावेश होतो. भौगोलिक घटक यामध्ये प्राकृतिक रचना, हवामान, जमीन, खनिज संपत्ती, पाणी पुरवठा इत्यादी समावेश होतो. प्राकृतिक रचना ही पृथ्वीच्या पृष्ठभागावर सर्व ठिकाणी सारखीच नसते. कधी पर्वतीय प्रदेश, कधी पठारे तर कधी मैदाने आढळतात. याचा परिणाम लोकसंख्येच्या वितरणावर दिसतो. साधारण पर्वतीय प्रदेशात तीव्र उतार व उंच सखल भूपृष्ठ असते. यामुळे व्यवसाय करणे कठीण, तसेच दळणवळणाचा विकासही मर्यादित राहतो. या सर्वांमुळे मानवी वसाहत सहज शक्य होत नाही. उदाहरणार्थ हिमालय पर्वत, रॉकी व अँडीज पर्वत प्रदेश. पठारी प्रदेशातही लोकसंख्या विरळ असते, कारण पर्जन्याचे प्रमाण कमी, परंतु काही पठारी प्रदेशात जमीन सुपीक असते. जलसिंचनाचा विकास यामुळे शेती, उद्योग धंद्यांना वाव मिळाल्याने लोकसंख्या दाट आढळते. उदाहरणार्थ भारताचे दख्खनचे पठार सर्वसाधारणपणे मैदानी प्रदेशात लोकसंख्येचे प्रमाण सर्वाधिक असते, कारण या प्रदेशातील जमीन सुपीक, सपाट व गाळापासून तयार झालेली असल्याने शेती हा प्रमुख व्यवसाय. यामुळे वाहतूक, दळणवळणाची दळणवळणाची उत्तम सोय, परिणामी व्यापार वाढीस लागतो. उदाहरणार्थ गंगेचा मैदानी प्रदेश, युरोपातील मैदानी प्रदेश, युफ्राटिसचा प्रदेश. आता हवामानाविषयी बोलू की लोकसंख्येचा वितरणावर परिणाम करणारा दुसरा महत्त्वाचा घटक अति थंड, अति उष्ण किंवा अति कोरड्या हवामानात लोकसंख्या विरळ असते. उदाहरणार्थ ध्रुवीय प्रदेशातील अलास्का, उत्तर कॅनडा, ग्रीनलँड व सायबेरियामध्ये अतिशय अतिथंड हवामानामुळे लोकसंख्या फार अल्प प्रमाणात आढळते. अतिउष्ण हवामानात जास्त तापमान, अनियमित व कमी पर्जन्य यामुळे वसाहतीसाठी प्रतिकूल असते. जगातील जगातील मोसमी हवामानाचे प्रदेश व समी समशीतोष्ण कटिबंधीय प्रदेश मानवी वसाहतीस अधिक अनुकूल असतात. यामुळेच चीन, भारत यासारख्या मोसमी हवामानात व युरोप, हवामानात व युरोप आणि संयुक्त संस्थाने या समीतोष्ण कटिबंधात लोकसंख्या जास्त प्रमाणात आढळते. या वरील घटकाशिवाय जमीन, जलसंपदा व खनिज संपत्ती हे घटक सुद्धा लोकवस्ती आकृष्ट करण्याचे काम करतात. प्राचीन काळापासून शेती हा मानवाचा प्रमुख व्यवसाय असून तो सर्वस्वी मृदेवर अवलंबून असतो. मानवाच्या इतिहासात ज्या काही प्रगत संस्कृती उदयास आल्या त्या सर्व कोणत्या ना कोणत्या नदीच्या खोऱ्यात होत्या. उदाहरणार्थ सिंधू संस्कृती, इजिप्त संस्कृती, चिनी संस्कृती, माया संस्कृती या सर्व संस्कृती सिंधू, नाईल, अमेझॉन व यागत्से या नद्यांच्या त्रिभुज प्रदेशात व मैदानी प्रदेशात दाट लोकसंख्या आढळते. तर औद्योगिकरण खनिज संपत्तीवर अवलंबून असते, म्हणूनच खनिज संपत्ती असलेल्या प्रदेशात मानवी वस्ती आढळते. उदाहरणार्थ युरोपमधील रूर नदीचे खोरे, उत्तर अमेरिकेतील ईशान्य भाग, भारतात दक दक्षिण बिहार, पश्चिम बंगाल ह्या सर्व भागात लोकसंख्येचे प्रमाण अधिक आढळते. आर्थिक घटक आर्थिक घटक भौगोलिक घटकाप्रमाणे आर्थिक घटकही महत्त्वाचे ठरतात. उदाहरणार्थ दळणवळणाची साधने, उद्योगधंदे, नागरीकरण, तांत्रिक प्रगती ह्यामुळे या सर्व घटकाचा प्रादेशिक प्रगतीवर परिणाम होतो. एखादा प्रदेश जर आर्थिकदृष्ट्या विकसित असेल तर या प्रदेशात स्वतःचे असे एक पर्यावरण विकसित होते. अशा पर्यावरणात ऊर्जा, साधनसंपत्ती, पाणी इत्यादीचा वापर फार मोठ्या प्रमाणात होताना दिसतो. उदाहरणार्थ पश्चिम युरोप व उत्तर अमेरिकेत दाट लोकवस्ती आढळते. येथील राहणीमान उच्च श्रेणीचे आहे. या उलट आशियात दाट लोकवस्ती असून राहणीमान खालच्या दर्जाचे आहे व त्यामुळे साधनसंपत्तीचा वापर मर्यादित आहे. इतर घटक इतर घटकामध्ये सामाजिक घटक, राजकीय घटक व ऐतिहासिक घटकाचा समावेश होतो. या घटकाचा मानवी समाजावर फार मोठ्या प्रमाणावर प्रभाव दिसतो. उदाहरणार्थ भारतात आजही निर निरक्षरता, अंधश्रद्धा, बालविवाह यासारख्या रूढी आढळतात व त्यामुळे प्रगतीच्या मार्गात अडथळे निर्माण होतात, ज्यामुळे विकासासाठी प्रतिकूल परिस्थिती निर्माण होते. तर तुम्हाला उत्तर लिहिताना हे लक्षात ठेवायचं आहे की उदाहरणार्थ उदाहरण पण टाकायचं आहे. तुम्ही उदाहरण मनाच्या भाषेत टाकू शकता, कोणतंही किंवा याच्यातलं टाकू शकता. त्याआधी तुम्हाला मुद्देसूद मांडणी करायची आहे की तुम्ही कोणत्या याच्यावरती चर्चा, आपल्याला प्रश्न विचारला आहे ते त्याच्यावर आपल्याला मुद्देसूद लिहायचं आहे. नंतर उदाहरण टाकून आपल्याला असं ते उदाहरणाला सुद्धा आपण जसं की इथं असं पेपरामध्ये उत्तर लिहिताना असं एक डॅश मारायची आहे खाली ठळक मुद्द्यांवरती, आणि असं आर्थिक घटकचा मुद्दा आहे त्याच्या खाली सुद्धा आपल्याला अशी असा आर्थिक घटक आहे त्याच्या खाली सुद्धा आपल्याला अशी एक लाईन मारायची पेपर लिहिताना व्यवस्थित. तर आता मी इथं थांबत आहे. प्रश्न तर आठपासून बाकी आहे पहिल्या लेसन्सचे, तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये घेईन इथून. तर तुम्ही मीच सांगितलेले उत्तरं ऐकून ऐकून व्यवस्थित अभ्यास करा अशी मी आशा करते. आणि मी एवढ्या मेहनतीने व्हिडिओ बनवला आहे तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही अभ्यास करीत राहा.